नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आता एक मोठी खुशखबर समोर आलेली आहे. नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये कधी मिळणार असा प्रश्न सर्व शेतकरी बांधव वारंवार कमेंटच्या माध्यमातून विचारित होते. बघा, आता याची महत्त्वाची माहिती सरकारच्या माध्यमातून जारी करण्यात आलेली आहे. नवीन यादी आज सरकारच्या माध्यमातून जारी करण्यात आलेली आहे. जर या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला देखील सरकारच्या माध्यमातून आज टोटल 2000 रुपये मिळणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, तुम्हाला नेमकं 2000 रुपये मिळणार आहे, परंतु फक्त हेच शेतकरी बांधव पात्र राहणार आहे. बघा, जर तुम्ही पात्रतेमध्ये बसत नसाल तर आज सरकारच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा होणार नाहीत. तर बघा, जर तुम्ही यादीमध्ये बसत असाल, पात्रतेमध्ये बसत असाल, यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर आज सरकारच्या माध्यमातून टोटल 2000 रुपयांचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती आज सरकारच्या माध्यमातून मिळालेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, कोणत्या शेतकऱ्याला हप्ता मिळणार, हप्ता किती मिळणार असे प्रश्न शेतकरी बांधवांचे आहे. बऱ्याच दिवसापासून आम्हाला कमेंटही येत आहे की नेमकं नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी जमा होणार? बरं, ते जमा होणार तर तो 2000 रुपये मिळणार, ते वाढ देखील होणार. त्याच प्रश्नाचे उत्तर आज तुम्हाला या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ छोटासा आहे, अगदी 2 मिनिटाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तर शेतकरी बांधवांनो, गेल्या दिवसापासून आम्हाला बरेच असे मेसेज देखील येऊन गेले आहे की नमो किसान महासन्मान निधी योजनेच्या अंतर्गत जे की 2000 रुपये मिळतात ते आम्हाला अजून मिळालेले नाही, तर ते नेमकं कधी मिळणार त्याचबद्दल अगदी आपण एका मिनिटामध्ये माहिती जाणून घेऊया. तर बघा, अनेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की हा हप्ता कधी जमा होणार आहे, बघा का योजना ही बंद झालेली आहे. तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आणि दिलासा देणारी बातमी सरकारच्या माध्यमातून आलेली आहे. सातवा हप्ता कधी मिळणार त्याबाबत अशी अधिकृत अशी तारीख सरकारच्या माध्यमातून जारी करण्यात आलेली आहे. तर बघा, शेतकऱ्यांचा आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न आहे, ही योजना बंद पडली आहे का? बघा, बाजारामध्ये आणि सोशल मीडियावर या योजनेबद्दल काही अफवा पसरत आहे. बघा की नेमकं ही योजना बंद झाली आहे का, या योजनेचा आम्हाला लाभ आता मिळणार आहे की नाही? पण मिळालेल्या विश्वसनीय माहितीनुसार बघा, या अफवांमध्ये काही तथ्य नाही, या सर्व अफवा खोट्या आहेत. शेतकरी बांधवांनो, ही योजना बंद होणार नसून पात्र शेतकऱ्यांना सातवा हप्ता निश्चितपणे मिळणार आहे. तर मग याची नेमकं अशी अधिकृत तारीख काय आहे? तर बघा, आता शेतकरी बांधवांना टोटल 3000 रुपये मिळू शकतात, ही बातमी खरी आहे, परंतु ही योजना बंद झालेली नाही. बघा, लक्षपूर्वक बघा, जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भागलपूरमधून शेतकऱ्याला असे आश्वासन दिले होते की नमो शेतकरी योजनेमध्ये वाढ झालेली आहे, म्हणजे की तुम्हाला टोटल 3000 रुपयाचा हप्ता मिळणार आहे. बघा, हप्ता तर मिळणार, मग नेमकं कधी मिळणार ही सरकारने आज अधिकृतपणे अशी तारीख सांगितली आहे.
आता शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाची माहिती जाणून घ्या. या योजनेची एक महत्त्वाची सूचना सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. या योजनेचा फायदा फक्त घरामधील एकाच व्यक्तीला मिळणार आहे. म्हणजे बघा, तुमच्या घरामध्ये जर 4 व्यक्ती असेल तर त्यामधील फक्त एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ मिळणार आहे असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. मागील वेळी ज्याप्रमाणे PM किसान योजनेचे सर्वात आधी पैसे याच जिल्ह्यामध्ये आले होते, त्याचप्रमाणे आता नमो शेतकरी योजनेचे पैसेसुद्धा याच जिल्ह्यामध्ये मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे नाव यादीमध्ये आहेत त्यांना सर्वात आधी 2000 रुपये मिळणार आहे. बघा, मुख्यमंत्र्यांनी या 14 जिल्ह्यामधील शेतकऱ्याला आणि या 8 बँकामधील शेतकऱ्यालाच हप्ता मिळणार असे स्पष्टपणे सांगितले आहे. तर ते कोणते 14 जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून हप्ता रक्कम जमा होणार आहे आणि कोणत्या ते 8 बँके आहे ज्या बँकेच्या माध्यमातून बघा तुम्हाला टोटल 2000 रुपये मिळणार आहे. ती यादी सरकारच्या माध्यमातून अशी अधिकृतपणे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, लक्षपूर्वक माहिती जाणून घ्या. सरकारने दोन वेगवेगळ्या याद्या जाहीर केल्या आहे, दोन वेगळ्या याद्या आलेल्या आहे, 14 जिल्ह्यांची यादी आणि 8 बँकांची यादी. फक्त या 14 जिल्ह्यामध्ये राहणारे शेतकरी आणि 8 बँकेमध्ये पासबुक किंवा अकाउंट असलेले शेतकरी या लाभासाठी आता पात्र राहणार आहे. बघा, ह्या दोन महत्त्वाच्या याद्या सरकारने आज जाहीर केलेल्या आहे. तर बघा, नेमकं आता सर्वात मोठा जो काय प्रश्न आहे, हप्ता कधी मिळणार ते तर आपण पाहूनच घेऊया. परंतु बघा, तो सांगण्यापूर्वी तुम्हाला सर्वात महत्त्वाचे म्हणजे की State Bank of India SBI he bank सरकारी बँक असून या बँकेमध्ये सरकारच्या माध्यमातून सर्वात प्रथम हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. त्यानंतर शेतकरी बांधवांना बघा, बँक ऑफ महाराष्ट्र आणि बँक ऑफ इंडिया. बघा, आता हे जे का बँक ऑफ इंडिया आहे या बँकेमध्ये पण सरकारच्या माध्यमातून हप्ता मिळणार आहे. तसेच HDFC bank, बघा जी का HDFC bank आहे ही HDFC बँकेमध्ये पण सरकारच्या माध्यमातून हप्ता रक्कम मिळणार. तसेच जिल्हा मध्यवर्ती आणि कोटक महिंद्रा बँक बघा, आणि सोबतच इंडियन बँक आणि बँक ऑफ बडोदा. आता या 8 बँकांची यादी आपण सांगितली आहे. बघा, लक्षपूर्वक माहिती जाणून घ्या. जर या 8 बँकेमध्ये तुमचे पासबुक असेल तर सरकारच्या माध्यमातून तुम्हाला रक्कम मिळणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, सरकारने काही महत्त्वाच्या अटी आणि नियम देखील घालण्यात आलेले आहे. जर तुमचे खाते बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये असेल आणि ते आधार कार्डला लिंक केलेले असेल तर तुम्हालाही हप्ता मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता दर 4 महिन्यांनी येतो हे सर्वांना माहीत आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी आपले बँक खाते आधार कार्डशी जोडलेले आहे त्यांनाच हा हप्ता मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषी मंत्री दत्तात्रय भाऊ भरणे यांनी महत्त्वाची माहिती आज या ठिकाणी दिलेली आहे. बघा, आपल्या जे काय नवीन कृषी मंत्री आहेत दत्तात्रय भाऊ भरणे यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. या बैठकीमध्ये नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये बघा जमा करण्याबाबत आज या ठिकाणी चर्चा सुरू होती. म्हणजे की बघा, नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी सोडायचा याबाबत आत्ताच या ठिकाणी काही तासांपूर्वी या ठिकाणी बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. आता शेतकरी बांधवांनो, लक्षपूर्वक माहिती जाणून घ्या. हेच ते 14 जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधीचे हस्तांतर होणार आहे.
परंतु शेतकरी बांधवांनो, बघा, हे 14 जिल्हे असून पण तुम्हाला एक महत्त्वाचं काम करावं लागणार, तर तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार. तात्काळ तुम्हाला एक दोन महत्त्वाचे कागदपत्रे जमा करावी लागणार. बघा, एक कागद तुमच्या घरामध्ये आहे आणि दुसरा तुम्हाला ऑनलाईन काढायचा आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार. आता लक्षपूर्वक माहिती जाणून घ्या. आता जे का 14 जिल्ह्यांची यादी आहे, त्या 14 जिल्ह्याच्या यादीमध्ये सर्वात पहिला जिल्हा आहे तो म्हणजे की हिंगोली जिल्हा. आता जर तुम्ही हिंगोली जिल्ह्यामधील असाल आणि तेथून जर आपला हा व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला देखील आता सरकारच्या माध्यमातून रक्कम मिळणार आहे. तसेच अमरावती जिल्हा आणि वाशिम जिल्हा, अकोला जिल्हा, बुलढाणा जिल्हा, बघा, हे जे काय जिल्हे आहे या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून मदत मिळणार आहे. तसेच यवतमाळ देखील जिल्हा आहे, वर्धा, जालना आणि छत्रपती संभाजीनगर. जर तुम्ही छत्रपती संभाजीनगरमधून आपला व्हिडिओ बघत असाल तर सरकारच्या माध्यमातून तुम्हाला निधी मिळणार आहे. तसेच नांदेड, बीड, धाराशिव, परभणी आणि लातूर, बघा, तुमचा जिल्हा या यादीमध्ये जर असेल तर शेतकरी बांधवांनो, आज सरकारच्या माध्यमातून तुम्हाला टोटल 2000 रुपये मिळणार अशी माहिती समोर आलेली आहे. परंतु 3000 रुपये मिळणार आहेत का, ही पण बातमी सत्य आहे. शेतकरी बांधवांनो, 3000 रुपये पण मिळू शकतात, परंतु बघा, साधारणतः तुम्हाला 2000 रुपये मिळणार असं या ठिकाणी आपल्या चॅनलला वाटते. बघा, हे जे का सरकार आहे हे खूप कडू सरकार आहे, हे शेतकऱ्याला चुरून खाणारं सरकार आहे. त्यामुळे हे सरकार शेतकऱ्याला लवकर 3000 रुपये करणार नाही. परंतु कदाचित जर केल्यास तर 3000 रुपये देखील सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्याला मिळणार आहेत. तर मग तुम्हाला ते नेमकं कोणते महत्त्वाचे काम करायचे आहे जेव्हा तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार? बघा, आता ते महत्त्वाचे काम तुम्हाला सांगण्यापूर्वी जाणून घ्या. त्यामध्ये जर महत्त्वाचं काम जर सांगायचं जर झालं शेतकरी बांधवांनो, बघा, फार्मर ID card हे काही शेतकऱ्यांनी आतापर्यंत काढलेले नाही, त्यांनी ते तात्काळ काढून घ्या. बघा, ही आपली विनंती आहे, फार्मर ID card जर तुम्ही नाही काढले तर तुम्हाला हा नमोचा हप्ता मिळणार नाही. काही शेतकऱ्याला PMचा पण हप्ता मिळाला नाही, त्यांचे आम्हाला खूप कमेंट आलेले आहे की आम्हाला PMचा हप्ता मिळाला नाही. बघा, त्यांची चूकच ती होती की त्यांनी फार्मर ID card काढले नव्हते. बघा, तुम्हाला फार्मर ID card आणि KYC ह्या दोन महत्त्वाची गोष्टी पूर्ण करून घ्यायच्या आहे. बघा, तरच तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम मिळणार आहे, अन्यथा तुम्हाला एक पण रुपया मिळणार नाही. बघा शेतकरी बांधवांनो, ही सर्वात महत्त्वाची माहिती आज सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती आजची माहिती. कशी वाटली कमेंट करा, मेसेज करा. धन्यवाद. परंतु सर्वात महत्त्वाचा एक प्रश्न शेतकऱ्याचा आता राहूनच गेलेला आहे, ते देखील आपण पाहून घेऊया. परंतु शेतकरी बांधवांनो, आता जर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता जर मिळवायचा असेल तर थोडीशी वाटच पाहावी लागणार, तेव्हाच तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम मिळणार, अन्यथा तुम्हाला रक्कम मिळणार नाही.